अडचणींमध्ये भर पडणार नाही. पाऊस एकीकडे सुरू आहे, त्यामुळे पाणी ठिकठिकाणी साचतंय. ही रस्त्यांची कामं तातडीनं आटपावीत आणि नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न प्रशासनातर्फे केला जावा हीच मागणी होतीये. गोविंद, धन्यवाद आपण ही जी परिस्थिती पिंपरी चिंचवडमधली दाखवली त्याबद्दल. आपण नागपूरमधला आढावा घेतला, पिंपरी चिंचवडमध्ये नेमकी काय स्थिती आहे हे आपण बघितलं. पण खड्ड्यांचा सर्वात मोठा आणि गंभीर प्रश्न जो आहे तो मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये खास करून जाणवताना दिसतो. मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली की रस्त्यांवर खड्डे होणार हे समीकरण आपण वर्षानुवर्ष पाहतो आहोत आणि मुंबईकर हा त्रास वर्षानुवर्ष सहनही करतायत. एकीकडे मोठमोठे खड्डे तर दुसरीकडे मोठमोठी गटारं, यामुळे भविष्यात अपघातांची शक्यता नाकारता येत नाही. दाट रहिवासी वस्ती असते, बसेस, खाजगी वाहनं रस्त्यांवरनं ये जा करत असतात आणि हे सगळे मोठमोठे खड्डे नागरिकांच्या वाटेतला, वाहन चालकांच्या वाटेतला एक मोठा अडसर बनलेले आहेत आणि याकडे प्रशासनाचं बिलकुल लक्ष नाही.
मान्सून काळामध्ये मुंबईतील अनेक रस्त्यांवरती खड्ड्यांचं आगमन होतं आणि त्याची समस्या मुंबईकरांना कायमच सतावत असते. सध्या मी आहे सायन प्रतीक्षानगर या परिसरामध्ये. सायन वडाळा याला जोडणारा हा रस्ता आहे आणि इथे खड्ड्यांनी रस्त्याची पूर्णपणे वाट लावलेली पाहायला मिळते. सध्या तरी आपण बघितलं तर सलग हे खड्डे आपल्याला दिसत आहेत आणि हे मोजण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. वाहनं अशीच या रस्त्याने जात असतात कायमच आणि त्याशिवाय त्यांना पर्याय नाहीये. तर साधारणपणे हा खड्डा जो आहे हा 170 सेंटीमीटर लांब आहे आणि या खड्ड्यातनं वाट काढूनच पुढे नागरिकांना जावं लागतं, वाहनांना जावं लागतं. वाहनं अक्षरशः थांबून असतात. काय समस्या आहे, किती त्रास होतो या खड्ड्यांमुळे?
आता काय करणार, दररोजचा हा त्रास होतो. आता काय दरवर्षी पाऊस पडतो आणि दरवर्षी खड्डे असतात. काय करणार, गाड्या चालवायच्या कशा, काय करायचं, काय फक्त हे करायचं. ॲक्सिडेंट भरपूर होतात.
तर ॲक्सिडेंट होत असतात आणि रस्त्यांची अशा पद्धतीची चाळण होते. प्रत्येकाला वाटतं की हा रस्ता चुकवून आपण पुढे जावं. काय त्रास होतो रस्त्यांमध्ये, खड्ड्यांमुळे त्रास होतो का?
हा, खूप त्रास होतो. त्रास तर खूप होतो.
गाड्यांवरनं पडतात सुद्धा लोक.
हा, माझ्या गाडीला काल 4000 रुपये खर्च आला रस्त्याच्या ह्याच्यामुळे, खड्ड्यांमुळे.
पावसाळ्यात असेच रस्ते असतात सगळीकडे.
हा, आणि पावसाचं पाणी भरलेलं असतं पूर्ण खड्ड्यामध्ये. कधी गाडी जाते ते कळत पण नाही.
अगदी आता यांनी प्रातिनिधिक स्वरूपात मुंबईकरांची समस्या मांडलेली आहे. तुम्ही जेव्हा रस्त्याने प्रवास करत असतात, प्रवासी सोबत असतात, रिक्षा चालवणं अशा रस्त्यांमधनं कठीण झालंय का?
फार कठीण झालं आहे मॅडम. याला एकटी जबाबदार BMC नाही, एक कॉन्ट्रॅक्टर आहे. मुंबई महानगरपालिकेचं काम अतिशय चांगलं आहे, सुंदर आहे. त्यांनी कोविडच्या काळामध्ये चांगलं काम केलं आहे. BMCचे कामगार सगळे चांगले आहेत, पण जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, हे कॉन्ट्रॅक्टर लोकांनी, आणि याला एकटी सैन्याला जबाबदार नाही पकडायची, तेवढीच जबाबदार BJP आहे. जर सैन्यावर क्लेम करते ना तर BJP काय करते? BJP पण त्यांच्याबरोबर भागीदार आहे ना. याला
तुम्हाला इथे रस्त्याने ऍक्सिडेंट होतात किंवा त्रास होतो का? खूप पाणी पण साचतं इकडे.
त्रास तर होतोच, पण याला जबाबदार एकटी BMC नाही, याला जबाबदार कॉन्ट्रॅक्टर आहेत. BMCचा काय लॉकआउट नाही याच्यामध्ये. जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, हे कॉन्ट्रॅक्टर जवळजवळ आहेत ना, आता सगळे मारवाडी गुजराती लोक कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि ते थुकपट्टीचं काम करतात.
नक्कीच, तर कॉन्ट्रॅक्टरने कामाची क्वालिटी बघितली पाहिजे आणि त्या क्वालिटी नंतरच काम कशा पद्धतीने झालं यावरती अंकुश ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं असल्याचं वारंवार लोकांकडनं सांगितलं जात आहे. आता हा दुसरा एक खड्डा आहे ज्याचं आपण माप तो किती खोल आहे ते आपल्याला दिसतच आहे. तर साधारणपणे आपण हा खड्डा मोजूयात तर हा साधारणपणे 85 सेंटीमीटर एवढा लांब आहे आणि तितकाच खोल सुद्धा एक साधारण 5 ते 6 सेंटीमीटर हा खोल आहे. त्यामुळे मुंबईकरांना ज्या एरवी समस्या दिसतात तशाच पद्धतीच्या समस्या मान्सून काळामध्ये या रस्त्यांच्या चाळण झाल्यामुळे आपल्याला पाहायला मिळतात. शेकडो कोटींचं कॉन्ट्रॅक्ट काढलं जातं पण मुंबईकरांचे जे दरवर्षीचे हाल असतात त्याबाबत कोणी बोलत नाही. दुसरीकडे आपण जर इथे बघितलं तर हा नाला आहे ज्याचं पाणी सुद्धा थेट या रस्त्यावरती येत असतं, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात रोगराईचा सामना करावा लागतो. त्यामुळे एकूणच मान्सून काळामध्ये अनेक अडसर मुंबईकरांच्या वाटेमध्ये खड्ड्यांच्या रूपाने निर्माण झालेले आहेत आणि यावरती अंकुश ठेवणं आणि रस्ते खड्ड्यात का गेले याविषयीचं परीक्षण करणं आणि याला जबाबदार कोण हा सवाल सुद्धा वारंवार विचारला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह सुस्मिता भदाणे पाटील, News18 Lokmat, Mumbai.